नावी या गावातील आंबेडकर नगर भागातील रहिवाशी एक सदोतीस वर्षीय तरुण हा आपल्या घरात कुणाला काही न सांगता कुठेतरी बाहेर गेला आणि बेपत्ता झाला हा तरुण दिनांक चौदा जानेवारी बुधवार रोजी दुपारी तीन वाजता घराच्या बाहेर गेला होता मात्र तो नंतर घरी परत आलाच नाही त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला नातेवाईकांकडे तपास केला मात्र तो कुठेच मिळून आला नाही सर्वत्र शोध घेऊनही तरुण कुठेच मिळून न आल्याने फैतपूर पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे यावल शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी यावल शहरामध्ये बापूडेरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमी भाव देखील दिला जाणार आहे दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉइंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे नमस्कार मी अजय धनगर यावल शहरामध्ये आता आपण जसं बापुडिरी चालू केली आणि बापुडेरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीसपासून आम्ही बापुडेरी चालू करून लोकांना सेवा देण्याचं काम केलं व इथेही लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला मग इथल्या दूध संकलना संदर्भातील काही विषय की संकलन चालू करण्यामागचा उद्देश कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत त्यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजेचा सापाती साथ भेटत नव्हता त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केलं आहे तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढा आहे की त्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आता भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रास आता उतरलेलो आहोत आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयकर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये दे। चांगली ढेप आणि कमी भावामध्ये दे कशी देता येईल त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील या सर्व गोष्टींच्या मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क भेट द्या या गावात आंबेडकर नगर आहे या आंबेडकर नगरातील रहिवाशी पवन अरुण तायडे वय तेवीस वर्ष हात तरुण आपल्या घरात कुणाला काही न सांगता कुठेतरी बाहेर गेला आणि बेपत्ता झाला या तेवीस वर्षीय तरुणाचा सर्वत्र शोध घेण्यात आला नातेवाईकांकडे तपास केला मात्र तो कुठेच मिळून आला नाही सर्वत्र शोध घेऊनही सदर तरुण कुठेच मिळून न आल्याने फैतपूर पोलीस ठाण्यात मंगलाबाई तायडे यांनी दिलेल्या खबरीवरून हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे पुढील तपास सहाय्यक पोलिस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवलदार देवेंद्र पाटील करीत आहे उन्हाळ्याच्या सुटीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग सहा गोवा जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स हॉटेल बुकिंग पासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल अपार्टमेंट खाजगी पूल पार्किंग प्लेस विला बुकिंग टॅक्सी कॅब बुकिंग बाईक बुकिंग डिनर क्रूज दूधसागर धबधबा वॉटर स्पोर्ट्स आयलँड बुकिंग सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराहा टूर्स अँड ट्रॅव्हल्स जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा